गुरुवार हा दत्ताचा वार आहे. या दिवशी दत्तदेवताची, स्वामी समर्थांची सेवा करतात. यामुळे देखील मनाला खूप शांती मिळते. त्याचबरोबर गुरुवार हा देवी लक्ष्मीचा देखील असून मार्गशीर्ष गुरुवारी देखील देवीची पूजा करण्यात येते. तर आपण आज बघणार आहोत या पवित्र दिवशी काही उपाय केल्याने तुमची आर्थिक स्थिती नक्की सुधारेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुमची आर्थिक स्थिती सुधारण्याची आवश्यकता वाटत असेल तर गुरुवारी तुळशीचे हे उपाय केले तर तुमच्यावर लक्ष्मीची कृपा नेहमी राहील, तुळशी माता देखील नेहमी प्रसन्न राहील आणि तुमची आर्थिक भरभराट होईल. यासोबतच तुमच्या आयुष्यात पैसा येण्यास सुरुवात होईल आणि भविष्यात तुम्हाला कधीही आर्थिक समस्या भेडसावणार नाही. हिंदू धर्मात तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच तुळशीची पूजा केली जाते. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा सहवास असल्याने या दिवशी तुळशीची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. तसेच सकाळी माता तुळशीला जल अर्पण केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. यामुळे तुमची आर्थिक भरभराट होते आणि तुमच्या हातात पैसाच पैसा येतो. त्यामुळे गुरुवारचे काही हे उपाय केल्याने तुमचे नशीब चमकून जाईल. जाणून घेऊयात कोणकोणते उपाय आहेत ते. हिंदू धर्मानुसार भगवान विष्णूची पूजा आई तुळशीशिवाय अपूर्ण आहे. जोपर्यंत तुळशी भगवान विष्णूला अर्पण केली जात नाही तोपर्यंत पूजा अपूर्ण मानली जाते. तसेच संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने घरात सुखशांती राहते असे मानले जाते की गुरुवारी तुळशीसोबत काही खास उपाय केल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होऊ शकते. आपल्या हातात पैसा हवा असेल तर गुरुवारचे उपाय करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या जीवनात आर्थिक चणचण भासत असेल तर गुरुवारी स्नान करून तुळशीला कच्चे दूध अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने तुळशी माता प्रसन्न होते. यासोबतच तुमच्या आयुष्यात पैसा येऊ लागतो आणि भविष्यात तुम्हाला कधीही आर्थिक समस्या भेडसावत नाही. गुरुवारी आपल्याला चुकूनही हे काम करायचे नाही आहे. तर गुरुवारच्या दिवशी चुकूनही उपद्रवी अन्न आणि दारूचे सेवन करू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. शक्य असल्यास शुद्ध आणि पिवळे अन्न खावे. गुरुवारी उपवास करणाऱ्या महिलांनी केस धुवू नयेत किंवा साबण वापरू नये असे देखील शास्त्रात सांगितले गेले आहे. गुरुवारी व्रत करणाऱ्यांनी तुळशीच्या पूजनाच्या वेळी पिवळ्या रंगाचे कपडे घालून विष्णूंची पूजा करावी. असे केल्याने भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद मिळतो. थोडक्यात आपण पाहूयात गुरुवारी काय कामे करू नयेत. गुरुवारची प्रकृती क्षिप्र आहे. गुरुवार ब्रह्म आणि बृहस्पतीचा वार आहे. भाग्य जागृत करण्यासाठी आणि दीर्घायुष्य होण्यासाठी या दिवशी व्रत करण्याचे विधान आहे.
या दिवशी देवदर्शनाचे देखील खूप महत्त्व आहे, पण अशी काही कामे आहेत जी निषिद्ध आहेत, ते या दिवशी शक्यतो टाळावेत. बघूयात कोणकोणती कामे आहेत ते. गुरुवारी जेवताना वरून मीठ वापरू नये, याने आरोग्यावर प्रभाव पडतो आणि प्रत्येक कार्यात अडथळे निर्माण होतात. मीठ खाल्ल्याने गुरु अस्त होतो. या दिवशी दूध आणि केळी खाणे वर्ज्य मानले जाते. त्यानंतर आहे या दिवशी या दिवशी गुरु, देवता, वडील, आजोबा, ज्येष्ठ धर्म यांचे अपमान करू नये. या दिवशी कपडे धुणे वर्ज्य असतं. या दिवशी लादी पुसणे टाळावे. असे केल्याने गुरुग्रह अशुभ फल देतात. गुरुवारी खिचडी खाणे टाळावे. गुरुवारच्या दिवशी स्त्रियांनी केस धुणे टाळावे. गुरुवारी स्त्रियांनी केस धुतल्यास गुरुग्रह कमजोर होतो आणि संपत्ती सुखात कमी येते असे सांगितले गेले आहे. त्यानंतरचे आहे गुरुवारी पूजापाठ संबंधित सामान, डोळ्याशी निगडीत वस्तू, टोकदार वस्तू जसे चाकू, कात्री असल्या धारदार वस्तू खरेदी करू नयेत. या दिवशी शेविंग करणे टाळावे आणि केस कापू नयेत, नाहीतर संतान सुखात अडथळे येतात असे देखील सांगितले गेले आहे. या दिवशी नखे देखील कापू नयेत असे देखील म्हणतात. दक्षिण पूर्व नैऋत्य दिशेस प्रवास करणे वर्जित आहे. विशेष म्हणजे दक्षिण दिशेस दिशाशूल असतं. प्रवास करणे आवश्यक असल्यास दही किंवा जिरे खाऊन बाहेर पडावे. काय करू नये हे आपण पाहिलेच आहे, पण तुम्ही शक्यतो तुळशीचे प्रभावी उपाय करा आणि नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल घडेल. तुळशी मातेचा सोपा आणि प्रभावी उपाय नक्की कराच, यामुळे माता लक्ष्मी आणि विष्णूचे आशीर्वाद प्राप्त होतील. धन्यवाद.